नमस्कार, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आता तुम्ही म्हणत असाल तर हे काय आहे, तर हे खूप छान असं आयुर्वेदिक आवळ्याचं मुरांबा म्हणशाल तर आम्ही तर लोणचंच म्हणतो, मुरांबा वगैरे काही म्हणतच नाही. तर बघा छान असं इथे आहे ना इतकं चविष्ट लागतं ना, गोड आंबट, तर तुम्ही याला गुळामध्ये करू शकता. तर मी इथं साखरेमध्ये केलेलं आहे. तर इथे ना आवळे थोडेसे कवळे होते, पण जर थोडेसे आवळे अजून परिपक्व असतील तर एकच नंबर लोणचं लागतं. आणि हिवाळ्याच्या दिवसात तर हे आपल्या तब्येतीसाठी खूपच उपयुक्त असं आहे आणि याचा खूप असा फायदा होतो तुमच्या केसांसाठी, तुमच्या त्वचेसाठी, कंबरदुखी, गुडघेदुखी यासाठी याचा उपयोग होतो. आता तुम्हाला माहीतच असेल की आवळ्याचे काय काय उपयोग आहेत ते तर मला काही सांगण्याचं कारण नाही. तर आपल्या शेतातील मस्त असे बघा तुम्ही ताजे ताजे आवळे आलेले होते. तर या आवळ्याच्या झाडाला भरपूर दिवस झालेले होते, पण पहिल्याच वेळेस एवढे छान असे आवळे आलेले होते. तर मला ना हे आवळे असे म्हणजे नुसते कच्चे खायला पण आवडतात आणि इतके छान लागतात ना, म्हणजे एकदम असं आंबट लागतात, जास्त आंबट पण नाही, चिंचापेक्षा थोडेसे आंबट लागतात, पण एकच नंबर असतात. आणि हे जास्त मोठे होत नाही बरं का, जे ते थोडेसे जे मोठे आवळे असतात ना ते खाण्यासाठी ना थोडेसे कडवा मारतात. जेव्हा आपण त्याचं मुरांबा बनवतो किंवा काय कँडी वगैरे तर कडवा मारतात, पण हे जे आहे तर अजिबात नाही. तर हे बघा एवढ्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. आता हे रात्रभर मी असेच ठेवणार. दुसऱ्या दिवशी सकाळी ना मस्त असे स्वच्छ करून घेतले पाण्यामध्ये आणि ना त्याची जी घाण वगैरे आहे ती आपण व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. आता याला फक्त आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता इथं पातेल्यामध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे. आता मी जसं जसं करते, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. मी माझ्या पद्धतीने करते आहे, तर तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इथं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं. आता पाणी गरम होईपर्यंत आहे ना इथे ना आता मला साखरेचं माप आहे ना मोजाय मापायला काय आपल्याकडे काटा वगैरे नाही आहे, तर आता इथे पातेल्यातच एवढं जे घेतलेलं आहे आणि मला आता आहे ना पातेल्याच्या मापातच साखर जी आहे ती घ्यायची आहे. तर बघा इथे ना छान छान असे ना व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे आवळे. आणि काही आवळे थोडेसे नॉर्मल असे ना म्हणजे कवळे होते, कारण आता त्याला पाणी नव्हतं. तर आता ना ते मी चाळणीमध्ये ओतून घेतले. इथं दुसरं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी जे आहे ते घ्यायचं आहे. आणि आता बघा जेवढे आवळे होते ना मी तेवढीच साखर घेतलेली आहे. आणि इथं पातेल्यामध्ये ना ती साखर ओतून घ्यायची आणि त्याचंच जास्त काय पाणी टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं आहे. तर साखरेमध्ये काही घाण वगैरे असेल तर ती बघून घ्या. आता साखरेमध्ये थोडीफार असतेच, आपण म्हणत नाही. तर इथे ना मी आता पातेल्यानं जी साखर आहे ती मापून घेतलेली आहे. आता थोडंसं त्यामध्ये ना पाणी ॲड करायचं आहे, जास्त काही घ्यायचं नाही, फक्त साखर थोडीशी मिक्स होईल इतपत घ्यायचं आहे. आता एका साईडला आहे ना आपल्याला साखर पण आहे ना जे आहे ते पाक करायला ठेवायचे आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही पातेलं पण गरम पाणी होत आहे आपलं. तर पाणी इकडं गरम होईपर्यंत म्हटलं चला आपण आहे ना असे झटपट कामं केले की पटपट होतात. तर तुम्ही कसे करतात मला माहीत नाही, मी माझी जशी पद्धत आहे तशी दाखवते. काही जास्त तुम्हाला दाखवण्यासाठी काहीतरी म्हणजे जास्त काहीतरी ओव्हर नाही करत, जसं आहे तसं टाकते मी. आवडत असेल तर खरंच लाईक कमेंट करायला विसरू नका. तर बघा इथं सर्व आवळे ना चाळणीमध्ये ठेवलेले आहे आणि याला आता मस्त असं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वरती थोडंसं झाकण ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं तुम्ही याला ठेवू शकता, जास्त काही ठेवायची गरज नाही आहे. आणि नंतर थोडंसं तुम्ही स्वच्छ करून घेतलं तरी चालेल, पण आम्हाला आहे ना थोडंसं आंबट आवडतं, तर त्याच्यामुळे पुन्हा नंतर जे आहे ते काय त्याला फक्त थोडंसं पुसून घेता नॉर्मल. जर आवळे ना थोडीशी निबर असतील ना तर त्याची मस्त असं थोडंसं बी निघतं, पण हे कवळे होते. तर बघा पूर्ण असा याचा कलर परतलेला आहे आपण वाफळून घेतल्यानंतर. आणि आता थंडीच्या दिवसात कोणतीही वाफळलेली वस्तू, उकडलेली वस्तू खरंच शरीरासाठी खूप उपयुक्त असते, तर हे काही मी सांगण्याची गरजच नाही आहे. तर इथं बघू शकता आता आहे ना मी ना ते जे आवळे होते ना ते थोडेसे थंड व्हायला एका ताट्यामध्ये घेतले आहे. एका साईडला आपला पाक जो आहे तो पण चालू आहे. तर याच्यात आपण थोडेसे तर तुम्हाला वाटत असले वरतून थोडेसे ते टरले वगैरे असतात तर ते काढून घ्यायचे. तर बघा असे छान असे वाफळलेले आहे. आणि इथे ना मी एका ताटात काढल्यानंतर त्याची सर्व जे आहे ते साफ करून घेतलं आणि मस्त आता आहे ना थोडेसे जो पाक आहे तो एका आपल्या पातेल्यात होता त्यामध्ये हे आवळे जे आहे ते टाकून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला कमी गॅसवरती ना खूप म्हणजे तरी 10, 15 ते 20 मिनटं कमी गॅसवरती अशा पद्धतीने थोडंसं आहे ना मिक्सअप करत राहायचं आहे. आणि जोपर्यंत त्याचा कलर ब्राऊन होत नाही ना तोपर्यंत आपल्याला असंच मिक्सअप करायचं आहे. मग आहे ना जसं थोडं थोडा वेळ होईल तसं तसं बघा तुम्ही आता मी स्टेप बाय स्टेप दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की बघा त्याचा कलर कसा चेंज होत असतो. 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं तर आधी आधी तर अशा पद्धतीने होतात. जास्त उकळून नाही दिले तरी चालतं, म्हणजे आधी जर थोडे कमी उकळेल असेल तर याच्यामध्ये बरोबर ते ओके होऊन जातात. आणि खरंच खूप छान अशी टेस्ट आहे. आता मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगत आहे, तर नक्कीच ट्राय करून बघा. तर बघा इथे आहे ना आता 5-5 10-10 मिनटानंतर मी तुम्हाला त्याची दाखवते आहे कसा कलर चेंज होत आहे. पूर्ण जसं तुम्ही आपल्याला असं वाटतं कसं एखादं केमिकलयुक्त कलर यामध्ये टाकलेला आहे असा त्याचा लूक येतो. तर बघा तुम्हाला जर अशा पद्धतीत लागत असेल तर तुम्ही गॅस बंद करू शकता. तर आम्हाला थोडंसं ब्राऊन लागतं आहे तर त्याच्यामुळे मी अजून थोडेसे त्याला होऊन देणार आहे. आणि खरंच एकच नंबर असं हे जे आवळ्याचं, आमच्याकडे आवळ्याचं लोणचंच म्हणतात, तर काही इकडं मोरांबा म्हणतात, तर प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असेल. मग आमच्याकडे तर मी आवळ्याचं लोणचंच म्हणते. तर बघा इथं छान असा आता आपला मुरांबा जो आहे तो रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि याची टेस्ट जी आहे ती एकच नंबर आहे. तर तुम्ही करता का असं मुरंब्याचं म्हणजे आवळ्याचं लोणचं, तर ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि करत असाल तर तुमच्याकडे पद्धत कशी असते. तर बघा आता हे थोडेसे कवळे होते, जर थोडेसे अजून आहे ना म्हणजे परिपक्व असते किंवा त्याला पाणी असतं ना त्या झाडाला तर अजूनच छान झाले असते. पण तरीही मुलींना खूप आवडतं. आणि खरंच आहे ना मुलांना आहे ना, आता तुम्ही जर कच्चे आवळे दिले असते त्यांनी खाल्ले नसते, पण अशा पद्धतीत जर तुम्ही करून बघा आणि त्यांना द्या टिफिनसाठी खूपच छान असं ते खातात. आणि माझ्या मुली तर इतक्या खुश झाल्या, कारण त्यांना शाळेत तिच्या मैत्रिणी ज्या आहे त्या रेसिपी मागत होत्या की तुझ्या मम्मीनी खूप छान केलेलं आहे. आणि हीच माझ्या कामाची पोचपावती आहे की कोणीतरी म्हणतं आहे की खूपच छान झालेलं आहे, आम्हाला रेसिपी पाहिजे. तर म्हटलं चला त्या तिच्या ज्या फ्रेंड आहे मुलींच्या त्या म्हटल्या रेसिपी पाहिजे, तर माझ्या ताई दादांसाठी, माझ्या ज्या रेग्युलर ब्लॉग्स बघतात त्यांच्यासाठी तर मी रेसिपी हमखास घेऊन येईल माझ्या पद्धतीने, खूपच वेगळं काही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. बाय.